नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांचे आध्यात्मिक संदेश दररोज बघण्यासाठी आमच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. श्री स्वामी समर्थ महाराजांना प्रणाम करून आजच्या या संदेशाला सुरुवात करूया. स्वामी समर्थ महाराज म्हणतात, अरे बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. संकटे येतच राहतील, परंतु तू तुझा विश्वास हरवून देऊ नकोस. मी तुला नेहमी मार्गदर्शन करत राहीन. कर्म करत राहा, फळाची चिंता करू नकोस. तुझी मेहनत कधीही मी व्यर्थ जाऊ देणार नाही. ईश्वर तुला योग्य वेळी फळ देणार आहे, चमत्कार दाखवणार आहे. सत्य आणि अहिंसेचा मार्ग स्वीकार. खोटं बोलून तुला क्षणिक यश मिळेल, परंतु सत्याचा मार्ग दीर्घकालीन यश देत असतो. प्रत्येक व्यक्तीला तुझ्या जीवनामध्ये आदरस्थान दे. कोणाला हिणावून बोलू नकोस. प्रेम आणि आदराने तुझी कोणतीही कठीण समस्या असेल तरी ते सुटून जाईल. तू अनेकांची मने जिंकशील, त्यातून तुला प्रेम आणि पुण्य माळे पुण्य मिळेल. आध्यात्मिक साधनेला आपल्या जीवनाचा भाग बनव. ध्यान, पा प्रार्थना आणि साधनेने तू तुझं स्वतःचं मन तू शुद्ध करून घे. संकटांमध्येही समाधान शोधायला शिक. संकटे ही शिकवण देत असतात, ती तुम्हाला अधिक सक्षम बनवत असतात. स्वामींचे असेच विचार शेवटपर्यंत नक्की ऐक, तुला नक्की त्याचा फायदा होईल. तुझ्या जीवनामध्ये जेव्हा केव्हा तू रडत असशील, तुला एकटं वाटत असेल, तेव्हा फक्त एकदा श्री स्वामी समर्थ महाराज म्हण. तुझ्या जीवनातील एकटेपणा दूर होईल, संकटे दूर होतील. जेव्हा तू दुसऱ्यांच्या आनंदात सहभागी होशील तेव्हा तुझ्या मनाला समाधान लाभेल. परोपकार हेच खरे समाधान आहे. दुसऱ्याला मदत केल्यावर ईश्वर अधिक आनंदी होत असतात. आयुष्याला सोपं आणि सुटसुटीत आनंददायी बनव. साधेपणा आणि प्रामाणिकपणाने जर तुला जगायचं असेल तर तेच तुझं खरं समाधान असेल. ईश्वरावर पूर्ण विश्वास ठेव. तुझं रक्षण करण्यासाठी परमेश्वर नेहमी तुझ्या जवळच असतात. रागावरती जर तू नियंत्रण ठेवलं नाहीस तर तुझा नाश निश्चित आहे. म्हणून संयमाने यश प्राप्त कर. कितीही राग आला तरी रागाला दाबून ठेव, रागावर नियंत्रण ठेव. श्रद्धा हीच तुझी खरी संपत्ती आहे, तिला कधीच हरवून देऊ नकोस, कारण श्रद्धा तुम्हाला अडचणीतून बाहेर काढेल. तुझी सेवा, तुझी श्रद्धा, तुझी भक्ती हीच खरी तुझी संपत्ती आहे. प्रत्येक संकट तुझ्यासाठी एक नवीन संधी देत असतं, याकडे नेहमी सकारात्मक नजरेने बघ. जीवनामध्ये जेव्हा जेव्हा तुझ्यावर रडण्याची वेळ येईल तेव्हा तेव्हा तुझी नवीन सुरुवात होणार आहे, हे नेहमी लक्षात ठेव. अनेक भक्तांना आजही अनेक खूप त्रास आहेत, अनेक संकटे आहेत, परंतु ज्या ज्याच्यावरती संकट येत नाही तो कधीच ईश्वराच्या सानिध्यात नसतो. त्याच्यावरच संकट येतो जो ईश्वराच्या सानिध्यात असतो, जो त्याच्याशी लढू शकतो, ज्याच्यामध्ये शक्ती आहे त्याच्यावरच संकट येतात. कधीच गोरगरीब लोकांना मोठमोठे आजार होत नाही. मोठमोठे आजार फक्त मोठ्या लोकांना होत असतात, कारण त्यांच्याकडे संपत्ती आहे, त्यांच्याकडे त्या उपचारावर इलाज करण्याचे पैसे आहेत, म्हणून मोठे रोग मोठ्या लोकांना होत असतात. म्हणून ईश्वराच्या भक्तीमध्ये देखील असंच आहे. जेवढी मोठी संकटे तुझ्यावर येणार तेवढा तू त्या संकटांशी लढण्यासाठी मजबूत असतो. तुझ्या मनातील अहंकार नेहमी दूर ठेव, विनम्रपणे वाग, त्यातूनच तुझं जीवन सुंदर होईल. जेव्हा तू तुझं जीवन साधेपणाने आणि सहजतेने जगशील तेव्हा तुझ्या जीवनामध्ये स्थिरता निर्माण होईल. परंतु जर तुला अपेक्षेपेक्षा जास्त पाहिजे असेल तर तू जीवनामध्ये कधीच समाधानी राहू शकत नाही. स्वतःची चूक झाली तर चुका स्वीकारायला शिक, त्यातून काहीतरी शिकण्याची तयारी ठेव. चुका सुधारणे हे तुझ्या मोठेपणाचे लक्षण आहे. म्हणून लक्षात ठेव, तुझी वर्तन तुझी हीच खरी तुझी ओळख आहे. सर्वांसोबत नेहमी सहकार्याने वागलास तर जीवनात तुझी कधीच चिडचिड होणार नाही. आयुष्यात संयमाचा मार्ग जेव्हा तू निवडशील तेव्हा संयमाने तुला संकटे टाळता येतील, तुझा मार्ग सुखकर होईल, जीवनामध्ये नेहमी आनंदी राहशील. परंतु जेव्हा तू चिडचिड करशील तेव्हा तुझ्यावरती अनेक संकटे येतील, त्या संकटांमध्ये तू गुरफटून जाशील. परिस्थिती कितीही कठीण असली तरी सत्याचा त्याग करू नको. सत्य म्हणजेच देव आहे. सत्याचा जेव्हा तू कास धरशील, सत्याची साथ धरशील तेव्हा अडचणी नक्की येतील, परंतु जेव्हा त्या सत्याच्या मार्गावर चालून तू जीवनामध्ये काहीतरी मिळवशील तेव्हा ते समाधान तुझ्यासाठी खूप मोठं असेल. देवाची प्रार्थना कर, कारण प्रार्थनेमध्ये खूप मोठी ताकद आहे. ईश्वराची आठवण घेतल्याने, ईश्वराची प्रार्थना केल्याने जीवनातील सर्व संकट दूर होतात. चांगल्या विचारांवर विश्वास ठेव. सकारात्मक विचार तुला मोठ्या उंचीवर घेऊन जातील, जेथून तू तू सर्व दुनिया बघू शकतोस. ईश्वराच्या इच्छेला शरण जा, त्या इच्छेमध्येच तुझं कल्याण आहे. परमेश्वराला जसं तुझं आयुष्य घडवायचं आहे तसं आयुष्य परमेश्वराला घडवू दे, कारण परमेश्वर तुझ्या जीवनात चांगलंच करणार आहे. तुझ्या पवित्र मनामध्ये ईश्वर वास करतो, म्हणून मनामध्ये कधीच शंका, कुशंका, नकारात्मक विचार, वाईट विचार येऊ देऊ नकोस. प्रेम आणि विश्वास तुझ्या आणि परमेश्वराच्या नात्याला मजबूत करणार आहे. मनात स्वार्थाचा विचार येऊ देऊ नकोस. निस्वार्थ जीवनामध्येच खरा आनंद आहे.
तुझ्या संकटाचा सामना जर तू धैर्य तू धैर्याने संयमाने केलास तर तू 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 त्या संकटावरती नक्की यश मिळवशील. प्रत्येक माणूस आपल्या कर्मामुळे, वागणुकीमुळे मोठा होत असतो. फक्त पैशाने माणूस मोठा नसतो, तर त्याचं मन मोठं असायला हवं. जीवनातील संघर्ष हीच खरी शिकवण आहे. ईश्वराला तुझ्या अंतःकरणातून स्मरण कर. बघ, तुला देवाला बाहेर शोधायची देखील गरज नाही. देव तुमच्या मनातच आहे. स्वतःला ओळख, स्वतःची ताकद काय आहे तिला ओळख, स्वतःमध्ये काय शक्ती आहे, स्वतःमध्ये किती आत्मविश्वास आहे तो ओळख. परमेश्वर नक्की तुला साथ देतील. परिस्थिती कितीही कठीण असली तरी शांतता राखा. समाधानाचं आणि शांततेचं प्रतीक म्हणजे तुझी सेवा प्रार्थना आहे. जेव्हा तू सेवा आणि प्रार्थना करशील, आपोआप तू संयमाने आणि शांततेने वागशील. तू ध्येयधारणा करणं गरजेचं आहे. जेव्हा ध्येयधारणा करशील तेव्हा मनामध्ये एक नेहमी सकारात्मक ऊर्जा असते. ती ऊर्जा प्रत्येक संकटातून आपल्याला बाहेर काढत असते. तुमच्या मनात ईश्वर आहे, त्याला जाणून घ्यायची तुम्हाला गरज आहे. मनात शांत असल्यास ईश्वराशी आपलं मन जोडलं जातं, परंतु त्यासाठी मन शांत असणं गरजेचं आहे. तुझ्या यशाचं मूळ तुझ्या मेहनतीमध्ये आहे, तुझ्या प्रयत्नामध्ये आहे. जेव्हा तू मेहनत करशील, प्रयत्न करशील, तेव्हा यश आपोआपच तुझ्या पाठीमागे धावत येईल. मनाची शक्ती अनंत आहे, तिचा उपयोग कर. मनाच्या सामर्थ्यावर विश्वास ठेव आणि त्याचा योग्य वापर कर. माणुसकीपेक्षा काहीही मोठं नाही. तुझं देव पण तुझ्या माणुसकीमध्ये आहे. म्हणून माणुसकीमध्ये देव पाहायला शिक. जेव्हा तू जीवनामध्ये माणसासारखा वागशील तेव्हा तेव्हा मुक्या प्राण्यांची तू हत्या कधीच करणार नाहीस, इतरांना कधीच दुखावणार नाहीस, दुसऱ्याच्या आनंदामध्ये स्वतःचा आनंद शोधशील. म्हणून माणुसकीने प्रत्येकाला ओळखायला शिक. जेव्हा तू हे सर्व करशील तेव्हा परमेश्वर आपोआप तुझ्या जवळ येतील. आपल्या चारी बाजूला परमेश्वर आहे, फक्त शोधण्याची गरज आहे. तेवढे कष्ट तरी घे आणि परमेश्वराला शोधायला शिक. परमेश्वर आहे की नाही हा प्रश्न कधीच कोणाला विचारू नकोस, कारण जर परमेश्वर नसते तर तू नसता. परमेश्वर आहे म्हणून तू आहे, परमेश्वर आहे म्हणून अन्न खायला मिळत आहे. म्हणून परमेश्वर आहे की नाही हा प्रश्न कधीच मनामध्ये आणू नकोस. परमेश्वराला ओळखायचं असेल, परमेश्वराची शक्ती प्राप्त करायची असेल तर परमेश्वर आपल्यात आहे, आपल्या आजूबाजूला आहे, ते ओळखायला शिक. तुझ्या मेहनतीमध्ये, तुझ्या कष्टामध्ये तुझ्या यशाची गुरुकिल्ली लपलेली आहे. म्हणून प्रयत्न कर, यश तुझ्या मागे पळत येईल. मित्रांनो, आजचा हा संदेश जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि असेच संदेश जर तुम्हाला रोज बघायचे असतील तर तुम्हाला आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करावं लागेल.
यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर सर्वप्रथम स्वामी संदेश तुमच्यापर्यंत नक्की पोचतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.